मित्रो, आज आपण बघणार आहोत, जेव्हा तुमचा मित्र आणि तुम्ही एकाच जिल्ह्यामध्ये जेव्हा फॉर्म भरता तेव्हा तुमच्या मित्राचं आणि तुमचं ग्राउंड कसं सोबत येणार हे आज आपण बघणार आहे. तर मित्रो, काय करायचं, जेव्हा पोलीस भरतीची जाहिरात येईल किंवा फॉर्म सुटतील तेव्हा तुम्ही एका अशा सायबर कॅफेवर जायचं जिथं दोन कॅम्प्युटर येतं. तर काय मित्र करायचं, एका कॅम्प्युटरमध्ये तुमचा फॉर्म भरायचा आणि एका कॅम्प्युटरमध्ये तुमच्या मित्राचा फॉर्म भरायचा. आणि जेव्हा चलन करण्याचा टाइम येईल, म्हणजे पैसे भरण्याचा टाइम येईल, तेव्हा सोबतच चलन करायचं, म्हणजे एकाच टाइमला चलन करायचं, सोबतच एकदम क्लिक करायचं. तसंच जर तुम्ही केलं तर काय होणार, तुमचे ऍप्लिकेशन नंबर जे आहेत हे मागे पुढे येतील. म्हणजे एखाद्याचा जर 91 नंबर असेल तर तुमचा 92 येणार. यामुळे काय होणार, तुमचं हॉल तिकीट जे आहे हे एकाच टाइमला येईल, म्हणजे एकाच दिवशी, आणि तुम्हाला ग्राउंडला सुद्धा सोबत तुम्ही सोबत राहसाल. तर मित्र, तुम्हाला समजलं की तुमच्या मित्राचं आणि तुमचं ग्राउंड कसं सोबत आणायचं. तर मित्रो, अशीच नॉलेजेबल माहिती पाहिजे असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इन्स्टा आयडीला नक्की फॉलो करा. Happy key to success. Jai Hind.